मी अरुण मंडलचा चिरंजीव आहे. तर काही कालावरंत आपण 2006पासनं पूजा करतोय आणि 2017पर्यंत आपण पूजा करत आहोत. त्यानंतर काही कालावधीमुळे आपण थांबवून घेतलं होतं. पण एक यावर्षी बाबांची कृपा असल्यामुळं आपण परत ती आपण संधी भेटली की आपण शिर्डीत परत एकदा दुर्गा पूजाची आपण स्थापना करतोय आणि करणार आहोत त्याच्या पुढं आपण. त्यामुळं ही आज इतका म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की आपण पहिल्या 2006 पासून जी आपण पार पाडली ती परत परंपरा आपण ती पुन्हा पुन्हा आपण चालू केली आहे.
सर्वात प्रथम तर मी सगळ्यांना thank you बोलणार की मला आज तुम्ही इकडं हा अपॉर्च्युनिटी दिले सगळ्यांना ह्या कल्चरबद्दल सांगण्याबद्दल. सर्वात प्रथम तर जसं अमित आणि काकांनी सांगितलं की 2006 पासून आम्ही हा पूजा सुरू केलाय शिर्डीमध्ये. काही कारणामुळे आम्ही काही मागच्या वर्षी, काही मागचे गेलेले वर्ष आम्ही साजरा करू शकलो नाही, पण यावर्षी खूप आनंदाने आणि उत्साहाने सगळेजण आलेत आणि इकडे ह्या उत्साहामध्ये आमच्या सोबत एकत्र येत आहेत. बंगाली कमिटीच नसेल तर शिर्डीच्याही लोकांनी खूप जास्त आम्हाला ह्यात सहयोग केलाय, त्याबद्दल मी सगळ्यांनाही त्याबद्दल धन्यवाद बोलणार. आता दुर्गापूजाबद्दल म्हणजे हा ॲक्च्युली एक बेंगॉली कल्चर आहे. बंगाली लोक खूप जोर जोरात हा सण साजरा करतात, पण शिर्डीत आम्ही खूप परिसरात तुम्ही बघणार की शिर्डीत हा कार्यक्रम कुठे साजरा होत नाही. शिर्डीत हा आम्ही साजरा करतो इतक्या वर्षानंतर. तर ह्या पूजाबद्दल मी काही गोष्टी सांगणार. 5 दिवसाचा हा फंक्शन असतो, कार्यक्रम जो असतो, महासप्तमी, महाषष्ठी, महाअष्टमी, महानवमी आणि दशमी. षष्ठी, सॉरी, अष्टमी आणि नवमी या 2 दिवशी आम्ही इथं भोगचा अरेंजमेंट करतो, जिथं बाहेरनं लोक येतात आणि हा भोगचा आनंद घेतात, जिथं आम्ही पुरी, भाजी आणि खिचडी हे सगळं प्रसादामध्ये ठेवतो. आणि दशमीच्या दिवशी दशेरा साजरा असतो. हे म्हणजे असत्यावर सत्याची जीत. हेच म्हणजे आपले दुर्गा माचं प्रतीक, म्हणजेच शक्ती. शक्ती हे कडनं येतं आणि आम्ही सगळेजण ही शक्ती सगळ्यांना भेटावी आणि दररोजचे जे सगळ्यांची जी स्ट्रगल आहे त्या सगळ्यांवर फाईट करायला जी शक्ती असावी ती माकडनं सगळ्यांना भेटावी, हीच आशीर्वाद माचरणी. आणि दशेराच्या दिवशी आम्ही सिंदूर खेळतो, जिथं माला दशेराच्या दिवशी आम्ही सगळे सिंदूर लावून हा सण साजरा केला जातो. आम्ही त्याला म्हणतो सिंदूर खेळा. या व्यतिरिक्त रोज आमच्या इथं आरती असते, धुनूची डान्स असते आणि वेगवेगळे कार्यक्रम, प्रसाद भोग आम्ही नियोजित करतो. मी सगळ्यांना मनापासनं आमंत्रित करते की तुम्ही सर्वजण या, आमच्या ह्या पूजामध्ये सहभाग घ्या, भोगचा लाभ घ्या आणि आमच्यासोबत माच्या आरती आणि आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण या. एकदा मनापासून सगळ्यांना दुर्गा पूजाच्या खूप खूप शुभेच्छा आणि श्री श्री दुर्गा माता की जय. आणि ह्या वर्षापासनं येणारे खूप वर्ष असंच आम्ही शिर्डीमध्ये श्री दुर्गा माता साजरा करू आणि मी या साठी मनापासून सगळ्यांना निमंत्रित करते की तुम्ही या आणि आमच्या सोबत सहभाग घ्या या उत्सवात. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी देविका मंडल. तर बेंगॉली जे सण आहे दुर्गापूजा, तर गेले खूप दिवसापासून हे बंद होतं काही कारणामुळं. आमचे जे दादा होते, तर त्यांनी जे स्टार्टिंग केले होते पूजा, पण दादा नसल्यामुळं आम्ही खूप दिवस बंद केले होते पूजा. तर नवीन याच्याने चालू केलं होतं आम्ही यावर्षी खूप आनंदाने. आणि फक्त आम्हीच नाही तर आजूबाजूचे परिसरातले जे लोक त्यांचे पण खूप सहभागी आम्हाला भेटत आहे. तर दररोजची आमची इथं जसे म्हणजे पूजा आरती हे सगळं काही होत असतं. आणि मेन म्हणजे आज महाअष्टमी आहे. महाअष्टमी आणि नवमी हे 2 दिवस आम्ही खूप मोठा कार्यक्रम करून म्हणजे एक भोगचे अरेंजमेंट, जसे पुरी भाजी, खिचडी याची अरेंजमेंट करत असतो. तो त्याचे प्रसादाचे लाभ घ्यायला सगळ्यांना विनंती करते. तर सगळ्यांनी येवा, हे प्रसादाचे लाभ घ्या. आणि 10 दिवस म्हणजे दशमीच्या दिवशी आम्ही सिंदूर खेळ करणार आहोत. तर सगळ्यांना विनंती आहे, त्या दिवशी पण खूप मोठ्या संख्येने इथं सहभागी होऊन आमच्या हा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि आम्हालाही आनंदित वाटतंय की म्हणजे आता हे सगळं दीदी आणि बाकीचे जे भाऊ दादा सगळे आहेत, यांनी खूप छान अरेंज केलेलं आहे सगळं काही. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना आणि दशमीला नक्की सगळे येऊन भेट द्या आणि दररोज तर याच या. Thank you.
तुम्हाला आम्ही धन्यवाद म्हणतो.
आम्ही श्री दुर्गा माता उत्सव कमिटी शिर्डी याच्यामधून बोलतो. आमच्या मंडळाचे प्रमुख श्री सुकुमार मंडल, अमित मंडल, मैं बिप्लब विश्वास, हे अभिजित मंडल, हे आम्हाला अमित चंद्रजी, बापी विश्वास, राज बाप्पा, सुदेव विश्वास, अजय, আমাদের গৌতম, আমাদের আর কোথায়? আমাদের महिला मंडल, আমাদের বয়োজ্যेष्ठ जो आहे अमृता बौदी, अनु दीदी, निर्मला, गीता दी और लियंका, ये सब लोग इनको सहयोग करके रिया, आमच्या बेटी रिया, रिया मंडल, यांच्या सहयोगाने हमने ये कार्यक्रम उभा केले आणि यांच्या मित्रमंडळ त्यांचे पण खूप आभारी आम्ही. परत एक वेळा, एक वेळा परत. बोलो दुर्गा माता की जय, अंबे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.